आयुष्यात चालताना मी खचली आहे, मी हरलो आहे असं वाटताना तुम्हालाही एक हात मिळतो का, की जो म्हणतो, जाऊ दे, होईल सर्व व्यवस्थित, मी आहे ना? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी, नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार, स्वागत आहे आपलं B Positive Life या यूट्यूब चॅनलवर. आजकाल लाईफमध्ये स्ट्रेस, कन्फ्युजन, निगेटिव्हिटी खूप आहे, पण मला असं वाटतं की जर आपल्या आयुष्यात एखादा सकारात्मक विचार असेल तर हे सगळं नक्की बदलू शकतो. या चॅनलवर आपण बोलणार आहोत motivation, self growth, positive माइंडसेटबद्दल. चला तर मग आजच्या गोष्टीला सुरुवात करूया. आजच्या गोष्टीचं नाव आहे आपल्याला उभी ठेवणारी नाती. कधी कधी आपण स्ट्रॉंग असतो, पण काही दिवस असे येतात की जेव्हा मन खूप थकलेलं असतं. त्यावेळी आपल्याला मोटिवेशनल व्हिडिओ नाही, क्युटोज नाही, पण नाती आपल्याला सावरतात. आईचं एक वाक्य, सगळं ठीक होईल, आणि मन हलकं होतं. बाबांचं शांत ऐकणं, जास्त काहीच न बोलता पण साथ देणं, मित्रमैत्रिणींचा अचानक कॉल करणं आणि काय गं किंवा काय रे, ठीक आहेस ना, इतकंच विचारणं पुरेसं असतं. कधी कधी भाऊ बहिणींचं भांडणही आपल्याला हसवत ठेवतं. ही सगळी नाती वेगवेगळ्या अँगलने आपल्याला पॉझिटिव्ह ठेवत असतात. कोणी आपल्याला ताकद देतं, कोणी धीर देतं, कोणी आपल्याला आपल्यातल्या चुका दाखवतं, पण सोडून जात नाही बरं का. Positive राहणं म्हणजे सतत हसत राहणं असं नाही. Positive राहणं म्हणजेच आपल्याकडे अशी माणसं आहेत जी आपल्याला पडू देत नाहीत, खचू देत नाहीत. कधी त्यांचा हात घट्ट धर, कधी त्यांना धन्यवाद म्हण, कधी फक्त तू आहेस म्हणून बरं वाटतं असं सांग. कारण नाती जपली की मन आपोआप Positive राहतं. आणि लक्षात ठेव, तुम्ही कोणाची तरी स्ट्रेंथ आहात, कोणीतरी तुमच्या प्रेझेन्समुळे आज स्ट्रॉंग आहे. म्हणून नाती जपा, मन जपा आणि Positive राहा. धन्यवाद. आणि हो, तुमचंही मत मला जरूर कळवा की तुमच्या आयुष्यात अशी कोणती नाती आहेत जी तुम्हाला आयुष्यात खचल्यानंतर धीर देतात. मला कमेंट करून जरूर नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.